महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणीचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तुमचा हप्ता का भेटला नाही याचं मुख्य कारण या ठिकाणी समोर आलेलं आहे बघा. तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटले का नाही, अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. पहा, व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे बघा. या ठिकाणी बघा, जो काही आपल्याला जून महिन्याचा हप्ता आहे तो काही महिलांना भेटला, काही महिलांना या ठिकाणी एकही रुपया आला नाही. पहा, बाकीचे या या ठिकाणी जर पाहिलं तर अकरा हप्ते या ठिकाणी जमा झाले, परंतु बारावा हप्ता का जमा झाला नाही हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मुख्य कारण या ठिकाणी समोर आलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. पहा, बातमी पाहण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, या व्हिडिओला लगेच एक लाईक करायचं आहे बघा. आपल्या भावाचं चॅनल समजून नक्कीच या ठिकाणी या व्हिडिओला लाईक करा. त्याचसोबत बघा, या ठिकाणी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्यापर्यंत मी या ठिकाणी एकदम खरी माहिती आणि तुमची दिशा बोलणं करणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे लगेच लगेच या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या नोटिफिकेशन मिळत जाईल. त्यामुळे लगेच या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक महिलांच्या खात्यामध्ये एकूण अकरा हप्ते या ठिकाणी जमा झाले. पहा, काही काहींना या ठिकाणी बघा संपूर्ण बाराही हप्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत, परंतु काही महिलांना फक्त या ठिकाणी अकरा हप्ते जमा झाले. काही काही महिला म्हणतात आम्ही खूप गरीब आहे, असं आहे तसं आहे, आमच्याकडे काहीच नाही. तर बघा, या ठिकाणी एक मोठी अपडेट या ठिकाणी सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तुम्हाला हप्ता का भेटला नाही याचं कारण सुद्धा या ठिकाणी समोर आलेलं आहे. पहा, या ठिकाणी जर पाहिलं तर आपला कमेंट बॉक्स या ठिकाणी पूर्णपणे भरून गेलेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये नाही आले, नाशिक जिल्ह्यामध्ये नाही आले, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नाही आले, सगळीकडे नाही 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 नाहीचा पाडा चालू आहे. परंतु या ठिकाणी पहा, हा पाडा कशामुळे येत आहे, नेमकं कारण काय आहे, हे कारण आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी जर पाहिलं, व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. पहा, पहिलं कारण या ठिकाणी आपल्या समोर आलेलं आहे की जून हप्ता का जमा झाला नाही. तर ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न म्हणजे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख म्हणजे अडीच लाखांपेक्षा अधिक आहे त्यांना सुद्धा या ठिकाणी हप्त्यामध्ये प्रॉब्लेम येऊ राहिलेला आहे. पहा, ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न पाहिलं तर अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, ज्या गरीब महिला आहेत किंवा जे गरीब कुटुंब आहे त्यांना ज्या ठिकाणी हा हा जो काही हप्त्याचा लाभ आहे हा त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. बघा, ज्यांच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा अधिक आहे, त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबामधील सदस्य आयकरदाता आहे. बघा, जे इन्कम टॅक्स म्हणजे एक पॅन कार्डवर एक पॅन कार्ड नंबर टाकल्यानंतर आपले सगळे डिटेल्स समजते की आपल्या खात्यावरून किती रुपये इकडचे तिकडे गेले. काहींना या ठिकाणी जर पाहिलं तर ज्यांच्या कुटुंबामधील सदस्य आयकरदाता आहे, आयकर म्हणजे इन्कम टॅक्स म्हणजे I T R file करायचा असतो. जर आपलं उत्पन्न बारा लाखापेक्षा जास्त असेल तर ते मोठाले लोक या ठिकाणी I T R file करत असतात. मोठाले बिझनेसमॅन किंवा जे काही सरकारी नोकरीवाले आहेत त्यांना या ठिकाणी पहा हा आयकर भरावा लागत असतो. त्याच्यानंतर पॉईंट क्रमांक तीन आहे, ज्यामुळे आपल्याला जूनच्या हप्त्याला प्रॉब्लेम आलेला आहे की ज्यांच्या कुटुंबामधील सदस्य जे काही आपले घरातले सदस्य असतील ते कायम कर्मचारी म्हणून सरकारी नोकरी, बघा ज्यांना सरकारी नोकरी बघा ती या ठिकाणी शिपाईची काय असाना किंवा क्लास वनची असाना, परंतु सरकारी नोकरी असेल किंवा उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्तीनंतर या ठिकाणी निवृत्तीवेतन किंवा पेन्शन घेत असेल किंवा अडीच लाखपर्यंत उत्पन्न असलेले कुणी पण असेल बघा या ठिकाणी कर्मचारी, स्वयंसेवक, कामगार, कंत्राटी कर्मचारी हे या ठिकाणी जर पाहिलं तर हे सुद्धा या ठिकाणी बाराव्या हप्त्यासाठी एक महत्त्वाचं कारण असू शकतं. त्याचप्रकारे एक कारण दुसरं पण असू शकतं. आता या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता उशिरा का येतो हे पण पॉईंट यामध्ये बघा चेकिंग चालू आहे बघा या ठिकाणी क्रॉस व्हेरिफिकेशन चालू आहे. महिलांचं उत्पन्न चेक करू करू या ठिकाणी बघा सरकार आपल्याला या ठिकाणी पैसे काटत आहे पहा. तर सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दर महिन्याला पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा हप्ता घेत असेल तर त्यांना सुद्धा या ठिकाणी पंधराशे रुपयापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल किंवा ज्यांच्या कुटुंबामधील सदस्य माजी खासदार किंवा माजी आमदार, आता आपण एवढे मोठे नाहीत की आपल्या कुटुंबामध्ये माजी खासदार आमदार असतील. त्याचसोबत बघा त्यांच्या कुटुंबामधील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा संचालक सदस्य आहेत यांना सुद्धा या ठिकाणी हा लाभ या ठिकाणी कट करण्यात आलेला आहे. त्याचसोबत बघा ज्यांच्याकडे चार चाकी वाहन, आता काही काहींनी चार चाकी जुन्या सुद्धा घेतलेल्या आहेत, पन्नास साठ हजार रुपयाच्या वॅगनार, त्याच्यानंतर आल्टो वगैरे, तर बघा हे सुद्धा या ठिकाणी बघा पन्नास साठ हजाराच्या गाड्या असतील किंवा जवळजवळ सत्तर ऐंशी हजाराच्या काहींनी घेतल्या असतील बघा आल्टो वगैरे, तर ते सुद्धा याच्यामध्ये धरलं जाऊ शकतं असं पण या ठिकाणी आपल्याला वाटतंय. कुटुंबातील सदस्यांच्या नावावर बघा आपल्या कुटुंब, समजा मी कुटुंब मी माझ्या कुटुंबामध्ये आम्ही चौघ जण आहे, समजा माझ्या नावावर एखादी फोर व्हीलर असेल हे सुद्धा समजलं तरी पण या ठिकाणी आपल्या खात्यावर पैसे येऊ शकतात की नाही हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी मोठी चिंता आहे पहा. तर बघा ज्यांना सरकारी नोकरी, महत्त्वाचे पॉईंट काय बघा, सरकारी नोकरी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न, फोर व्हीलर आणि आयकर म्हणजे I T R कोण भरत असेल किंवा इन्कम टॅक्स भरत असेल त्यांचे पैसे या ठिकाणी काटण्यात आलेले आहेत पहा, बरोबर. आणि आमदार खासदार कोणी असेल तर अशा प्रकारे या ठिकाणी काटण्यात आलेले बघा. अनेक गरीब महिला याचा लाभ घेत होते, चांगली या ठिकाणी इन्कम आपली होत होती दर महिन्याला पंधराशे रुपये, चांगला खर्च भागत होता, त्याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पैसे काटत आहेत. आता ज्यांना पण पैसे भेटले नसतील बघा त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, मी तुमची कमेंट नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये वाचून काढील. तर बघा अकरावा हप्ता मला भेटलेला आहे, तालुका सेलू, जिल्हा परभणी, बारावा हप्ता लाडक्या बहिणीचा आलेला नाही बघा, बारावा हप्ता या ठिकाणी जमा झालेला नाही पहा. तुमचा या ठिकाणी जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा. या ठिकाणी सुद्धा पाहिलं तर बारावा हप्ता मिळाला नाही बघा, ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बारावा हप्ता गेलेला नाही, तुमच्या जिल्ह्यामध्ये आला का कोणाला आला का नाही हे सुद्धा आपल्याला सांगायचं आहे. मला पण बारावा हप्ता आला नाही सर, प्लस लवकर पाठवा अंबरनाथ. आता बघा या ठिकाणी तुमचा या ठिकाणी प्रॉब्लेम काय झालेला आहे बघा, तुम्हाला या ठिकाणी अकरा हप्ते पूर्ण भेटलेत, परंतु बारावा हप्त्यापासून या ठिकाणी असे सरकारचं चालू झालेलं आहे पहा.
बरोबर आहे की नाही? मी पुण्यात राहिला आहे, धन धनकवडी येथे राहिला. आमच्याकडे कोणी सरकारी नोकरी नाही तरी उत्पन्न कमी आहे. बघा, उत्पन्न कमी आहे तर तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के बारावा हप्ता मिळून जाईल. जे सगळे निकषामध्ये बसत असतील त्यांना या ठिकाणी शंभर टक्के बारावा हप्ता वितरण चालू आहे. बघा, अजून सुद्धा या ठिकाणी हप्ता मिळून जाईल, काहीच काळजी करू नका. पुण्यात राहिला आहे आणि तुमचं जर उत्पन्न जर अडीच लाखापेक्षा कमी आहे तर तुम्हाला शंभर टक्के बारावा हप्ता मिळून जाईल. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामधले जे काही अकरा हप्ते तुम्हाला मिळाले, परंतु तुमचं जर या ठिकाणी तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर शंभर टक्के तुम्हाला बारावा हप्ता सुद्धा या ठिकाणी मिळून जाईल. इथून मागची भेटली, इथून पुढचा सुद्धा मिळणार. आणि जर तुम्ही या ठिकाणी तुमचं उत्पन्न जास्त असेल अडीच लाखापेक्षा जास्त, कमेंट करून सांगा तुम्हाला हप्ता भेटला का नाही. कमेंट केल्यावर कळतं की किती हप्ते आले किती नाही, कारण की मी सगळं वाचत असतो. पहा, तुमची सुद्धा कमेंट मी या ठिकाणी वाचून काढणार आहे. त्यामुळं बारावा हप्ता जमा झाला की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांच्या खात्यावर अजून सुद्धा या ठिकाणी पैसे जमा झाले नाहीत, पहा त्यांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच या ठिकाणी लाईक करा.